हॉटेलसारखी चव येणारे चिकन जर तुम्हाला घरामध्ये खायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता चिकन खायला बाहेर जायची गरज नाही आहे, घरामध्येच तुम्ही उत्तम प्रकारे चिकन बनवून खाऊ शकता. नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकनला आपण थोडेसे मसाला मसाले लावून घेऊया. त्यासाठी मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. हे आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले मिक्स झाले की हे चिकन आपण अगोदर तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी इथे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती पॅन ठेवूया. पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घालूया, म्हणजे मोठे दोन चमचे मी तेल घातले. तेलाचं प्रमाण जरा जास्त झालं तरी चालेल, कारण आपण इथं चिकन फ्राय करून घेणार आहे. जे आपण चिकनला ज्या चिकनला आपण मसाले लावलेले आहेत ते चिकन इथं आपण कढईमध्ये टाकून घेऊया. हे दहा पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे, आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. एक बाजू फ्राय झाली का लगेच दुसरी बाजू पलटून आपण दुसरी बाजू फ्राय करायला ठेवूया. जास्त वेळ लागत नाही आहे चिकनला फ्राय व्हायला, अगदी थोडक्या वेळामध्ये फ्राय होतं आणि शिजलंसुद्धा जातं पटकन आणि चवीलासुद्धा तेवढं टेस्टी लागतं. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं फ्राय झालेलं आहे. दोन्ही बाजू व्यवस्थित फ्राय झाले तर आपण चिकन साईडला काढून घेऊया. अशा पद्धतीनं जर तुम्ही चिकन फ्राय करून भाजी केली तर एक नंबर टेस्टीला लागते. तुम्ही विचारसुद्धा करणार नाही एवढी चव येते त्या चिकनला आणि खायलासुद्धा छान लागते. सगळे घरामध्ये आवडीने खातात. चिकन मी साईडला काढून घेतलेलं आहे. आता आपण मसाले तयार करूया. त्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आपण आता मसाले भाजून घेऊया. तर मी इथे एक कांदा उभा चिरून घेतला आहे. तो कांदा आपल्याला तेलामध्ये थोडासा सॉफ्ट होईपर्यंत भाजायचा आहे, जास्त लाल पण नाही होऊ द्यायचा. अगदी सॉफ्ट झालेला आहे कांदा, इथे बघू शकता तुम्ही. आता आपण यामध्ये लगेचच टोमॅटो घालूया. इथे मी मोठा एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कारण आपल्याला ग्रेव्ही जास्त लागणार आहे, त्यामुळे मी टोमॅटोचा जास्त वापर केला आहे. टोमॅटोमुळे ग्रेव्ही मस्त बनते छान. आता यामध्ये आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या घालायच्या, ल आलं घालायचं आहे. आल्यानंतर इथं एक ते दीड चमचा मी धणे घेतलेत, तीन चार काळी मिरी आहे, तीन चार लवंग आहेत, दालचिनीचा एक तुकडा घेतला आहे. ही मसाला वेलची आहे, मसाले वेलची एक टाकायची, त्यानंतर खसखस एक चमचा घालायचा. हे सगळे मसाले आपण व्यवस्थित इथं भाजून घ्यायचे आहेत. कांदा ऑलरेडी मस्त भाजलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडासा टोमॅटो सगळं मॅश करेपर्यंत भाजायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. मसाले सगळे थंडसुद्धा झालेले आहेत. आता आपण बारीक करून घेऊया. त्याआधी अगोदर याच्यामध्ये कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालू, म्हणजे मस्त बारीक होईल सगळं व्यवस्थित.
अशा प्रकारे इथं मसालासुद्धा बारीक झालेला आहे. आता आपण फायनल फोडणीकडे जाऊ. त्यासाठी त्याच पॅनमध्ये आपण फोडणी देणार आहे. तर अगदी थोडंसं तेल त्यामध्ये होतं, वरून मी दो चम दोन चमचे परत घातलं. एक तेजपत्ता घालायचा आणि परत इथं मी एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतला आहे, तो तेलामध्ये टाकूया. कांद्याला आपण इथं चांगले लालसर होईपर्यंत भाजूया. हे बघा, मस्त कांदा मॅश झालेला आहे आणि लालसुद्धा झालेला आहे. आपण आता जो बारीक केलेला मसाला होतो तो यामध्ये टाकून घेऊया. मस्त ग्रेव्ही बनते, अगदी साधी सोपी ग्रेव्ही आहे आपली, जास्त मेहनतीची गरज नाही आहे किंवा जास्त इन्ग्रेडियंट्ससुद्धा नाही आहेत. अगदी खडे मसालेसुद्धा आपण बेतामध्येच टाकलेले आहेत. हे सारण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी चव सु येईल त्याची आणि सगळे मसाले एकजीव होतील तेलामध्ये. मस्त वास सुटलेला आहे आत्तापासूनच. हे बघा तुम्ही, दोन ते तीन मिनटं झालं मी सतत त्याला फिरवते, मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण पुढचे थोडेसे मसाले टाकून घेऊ. तर त्यासाठी अर्धा चमचा हळद घातली, मीठ घालूया पाऊण चमचा आणि हे लाल तिखट आहे एक चमचा ते घालूया. मीठ अगोदर पण आपण टाकलेलं आहे, त्यामुळे मी इथं थोडंसं मीठ घालते, कारण चिकन जेव्हा आपण फ्राय करत होतो त्यावेळेस त्यामध्ये सुद्धा मीठ आहे. आणि लाल तिखट मी एकच चमचा घातला आहे, तुम्ही थोडंसं जास्त वाढवू शकता, कारण मसाले आहेत ना खडे मसाले, ते पण तिखट असतात, म्हणून मी थोडं कमीच टाकलेलं आहे. इथं थोडंसं मिक्सरचं भांडं विसरून मी पाणी घातलं आहे. आता अजून एक अर्धाभर ग्लास पाणी घालूया आणि या ग्रेव्हीला चांगलं मस्त शिजवून घेऊया. म्हणजे काही कच्चापणा थोडासा कुठे राहिलेला असेल तर तो निघून जाईल, कारण तेलामध्ये आपण छान त्याला परतलेलंच आहे. एक तीन ते चार मिनिटांनी बघा मस्त ग्रेव्ही एकजीव झालेली आहे, वरती तेल सुटलेलं आहे, लाल भडक दिसतंय. आता आपण यामध्ये चिकन टाकून घेऊया. नेहमी आपण तीच तीच प्रकारची करी किंवा ग्रेव्हीचं चिकन खाऊन कंटाळून गेलेलो असतो. अगदी कधी कधी थोडंसं वेगळं केलं तर चव पण तोंडाची बदलते आणि छान वाटतं. आता इथे चिकन आपण टाकले, ग्रेव्हीमध्ये मिक्स करूया आणि तीन ते चार मिनटं परत याला छान असं शिजवून घेऊया. हे असंच सोडून देऊया आपण मिक्स करून. अशा प्रकारे उत्तम चवीचं चिकन इथं बनवून तयार आहे, ग्रेव्ही मसाला चिकन, अगदी सोप्या पद्धतीनं आणि चवीला पण भन्नाट. वरून कोथिंबीर घालू मस्त. तुम्ही या रेसिपीला घरामध्ये नक्की ट्राय करा आणि आवडलं असेल तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.